श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आहे तारीख चार सात दोन हजार चोवीस, शिवरात्री आहे. तर प्रत्येक महिन्याला येणारी शिवरात्री, बारा महिन्याच्या बारा शिवरात्री असतात. त्याच्यामध्ये एक मोठी शिवरात्री असते, ती फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये येत असते. पण प्रत्येक महाला प्रत्येक एक शिवरात्री असते, त्या शिवरात्रीचं वेगळं महत्त्व असते. आणि आपण जी शिवरात्र साजरी करतो त्याच्यामागे काही आपल्या इच्छा आ आपल्या इच्छा आकांक्षा, आपले काही मत असतात की आपण शिवरात्र साजरी केली तर आपल्या ह्या अपेक्षा असतात. देवाकडं आपण मागणं घालतो की माझी ही ही इच्छा पूर्ण कर देवा, मी तुझी शिवरात्री व्रत करते. अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने आपण शिवरात्री हे वेगवेगळ्या हेतू ठेवून वेगवेगळ्या उद्देशाने आपण शिवरात्री साजरी करतो. पण यामागे आपला एकच उद्देश असतो की आपण देवाचं नामस्मरण करणं, भक्ती करणं आणि देवांची सेवा करणं, यामधून आपल्याला काहीतरी फळ मिळावं. जर तुम्ही मनोभावे देवाची प्रार्थना केला तर तुम्हाला ते फळ नक्कीच मिळते. तर हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे जो जीवनात आणि जगांमध्ये अंधार आणि अज्ञानाचा अज्ञानावर मात करण्याचे स्मरण आहे. या दिवशी शिवाचे स्मरण करतात आणि प्रार्थना, उपासना, नैतिकता आणि सदुच्छनाचे मनन करून साजरा केला जातो. भाविक रात्रभर जागरण करतात. ते एखाद्या शिवमंदिरातील मंदिराला भेट देतात किंवा ज्योतिर्लिंगाच्या यात्रेला जातात आणि देवाचे नामस्मरण करतात. तर त्याच्यानंतर महाशिवरात्री दिवशी काय करावे? महाशिवरात्रीच्या दिवशी आणि रात्री शिवमंदिरात अकरा दिवे लावावा आणि मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. महाशिवरात्रीला रात्री जागरण केल्याने भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो. रात्री जागरण करताना शिवपुराण, शिव सहस्त्रनाम किंवा शिवविवाह कथा ऐकून किंवा पठण करू शकता. भोलेनाथ तुम्हाला समृद्धीचा आशीर्वाद मिळते. तर अशा प्रकारे आपण शिवरात्री करतो. महाशिवरात्रीला उपवास का करावा? तर महाशिवरात्रीला उपवास का करावा याच्याविषयी मी थोडक्यात सांगते तुम्हाला. उपवासाचे तीन प्रकार आहेत. आम्ही लेखात सांगितलेले आहे. भक्त त्यांच्या सोयीनुसार तपासून महाशिवरात्रीचा उपवास करू शकतात. भगवान शिव हे सर्वात दयाळू देव आहेत, जे नेहमीच चांगल्या हेतू आणि शुद्धतेसाठी पाहतात. म्हणून लोकांना त्यांच्या शारीरिक आरोग्यानुसार उपवास करण्याचा सल्ला दिला जातो. अशा प्रकारे आपण शिवरात्री दिवशी आपल्या म आपल्या शारीरिक शक्तीनुसार आपण उपवास करायचा. तर शिवरात्रीची रात्र कशी घालायची असते? तर शिवरात्रीची रात पूर्णपणे आपण देवाला अर्पण केली पाहिजे. घरी किंवा मंदिरात तेलाचे दिवे लावून, धूप जाळून, फुले अर्पण करून आणि भगवान शिवाला समर्पित प्रार्थना आणि स्तोत्रांचे पठण करून विशेष पूजन करा. विधींचा भाग म्हणून दूध, मध, फळे आणि मिठाई नैवेद्य देखील देवाला दाखवले जातात. त्याच्यानंतर महाशिवरात्रीला कोणता रंग घालायचा असतो? आपण काही रंगाचे वस्त्र परिधान केलेले असतात, तर शिवरात्री दिवशीचा कोणता रंग चांगला आहे याविषयी, तर या दिवशी हिरवे कपडे परिधान करणे अत्यंत शुभ मानले जाते.
या व्यतिरिक्त तुम्ही महाशिवरात्रीच्या पूजेदरम्यान लाल, पिवळे, गुलाबी, केशरी किंवा पांढरे रंगाचे कपडे देखील निवडू शकता. हिरवा रंग हा भगवान शिवाच्या नैसर्गिक जगाशी जोडलेला आहे आणि वैश्विक नर्तक नटराज म्हणून त्यांचे चित्रण आहे. तर महाशिवरात्री आपल्याला काय शिकवते? क्षमा, करुणा. भगवान शिव त्यांच्या करुणा आणि क्षमा यासाठी ओळखले जातात. महाशिवरात्री आपल्याला हे गुण जोपासला, रंग आणि राग सोडून प्रेम आणि समजूतदारपणा स्वीकारायला शिकवतो. तर महाशिवरात्री इतकी शक्तिशाली आहे का? तर हो, एका कॅलेंडरवर वर्षात येणाऱ्या सर्व बारा शिवरात्रीपैकी फेब्रुवारी मार्चमध्ये येणारी शि महाशिवरात्री सर्वात आध्यात्मिक महत्त्वाची आहे. पण प्रत्येक महिन्याला येणारी शिवरात्रीसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे आणि त्याचंसुद्धा महत्त्व तेवढंच आहे. यात रात्री ग्रह ग्रहाच्या उत्तर गोलार्धात अशा प्रकारे स्थान दिले जाते की मानवामध्ये नैसर्गिक ऊर्जेचे उदय होते. तर त्याच्यानंतर महाशिवरात्री शिवलिंगावर काय अर्पण करावे आपण? जे शिवरात्री आहे त्या दिवशी शिवलिंगावर आपल्याला काय अर्पण करायचं आहे याच्याविषयी मी प्रथम शिवलिंगावर जल अर्पण करा, नंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर अर्पण करा. महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर हे अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. तर अशा प्रकारे आपल्याला शिवरात्री दिवशी महादेवाची पूजा करायचं आहे. महादेव मंदिरामध्ये जाऊन सर्व प्रकारचे सर्वात प्रथम आपण पंचामृताने शिवाला धुवून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर पाण्याने धुवून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आपण गंध लावून शिवाची पूजा करायचं आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर बेलपत्र व्हायचं आहे. बेलपत्र वाहून आपणाला त्याच्यानंतर आपणाला अक्षदा म्हणून तांदूळ व्हायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजा करून घ्यायचं. अक्षदा वाहिल्यानंतर त्यावरती आपण फुलं पुष्प अर्पण करायचं आहे. पुष्प झाल्याच्या नंतर आपण महादेवाच्या पिंडीवरती पुष्प झाल्यानंतर आपल्या काही इच्छा असतील, काही अपेक्षा असतील, त्यानुसार आपण काय अर्पण करायचं आहे, काय घालायचं आहे ते अर्पण करू शकता. काळे तीळ, तांदूळ किंवा मूग, हिरवे मूग किंवा हरभऱ्याची डाळ, अशा प्रकारे काही तुम्ही अर्पण करू शकता जे आहे अर्पण करायचं. तर अशा प्रकारे आपण शिवावर वाहतो. त्याच्यानंतर आपल्याला वस्त्रमाळ घालायचं आहे. वस्त्रमाळ घातल्याच्या नंतर नैवेद्य दाखवून आपण शिवाला नैवेद्य दाखवून शिवाची आरती वगैरे करून प्रसाद घ्यायचा आहे. अशा प्रकारे तिथे बसून आपल्याला जप करायचा आहे देवाच्या मंदिरामध्ये. एकशे आठ वेळा किंवा एक हजार आठ वेळा आपण देवाचा जप करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला शिवरात्रीचा सण साजरा करायचा आहे. महाशिवरात्री इतकी शक्तिशाली का आहे याच्याविषयी सांगितलेलं आहे मी तुम्हाला. तर शिवरात्री शिव शिवलिंगावर काय अर्पण करायचं हे पण झालेलं आहे. शिवरात्रीला कोणता भोग द्यावा, महादेवाला आपण शिवरात्री दिवशी कोणता भोग द्यावा याविषयी सांगते. महाशिवरात्री रात्रीला घरी तयार केलेला आणखी एक भोग म्हणजेच पंचामृत. लोक भगवान शंकराला भांग आणि पंचामृत अर्पण करतात. हे देखील भगवान शंकराचे आवडते नैवेद्य मानले जाते. पंचामृत हे दूध, दही, मध, साखर आणि तूप या पाच वस्तूंचं मिश्रण असतं.
पंचअमृत, ते अमृतासारखी त्याच्यामध्ये ताकद असतीये. एक अमृत मानलं गेलेलं आहे पंचामृताला. या पंचामृताचा आपण भोग देऊ शकतो. महाशिवरात्री शुभ आहे का की अशुभ आहे याविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगते. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक शुभ आणि प्रमुख सण मानला जातो आणि हा दिवस संपूर्ण भगवान शिवाच्या उपासनेसाठी समर्पित केलेला हा दिवस आहे. तर या दिवशी आपण भगवान शंकराला आपला दिवस समर्पित करून त्यांचं नाम स्मरण करायचं आहे, त्यांची आराधना करायचं आहे. महाशिवरात्रीला शिवाला कोणते फळ अर्पण करावे? विविध प्रकारचे ताजे फळ देणे हे विपुल कृतज्ञ आणि पोषण यांचे प्रतीक आहे. भगवान शिवाला बेलफळाची प्राधान्य असे आहे, आपण बेलफळ देऊ शकतो. शिवरात्रीला काय खा काय खास आहे? महाशिवरात्रीच्या पालनामध्ये उपवास करणे, भगवान शिवाचे ध्यान करणे, आध्यात्मिक क्षण करणे, सामाजिक सौहार्द वाढवणे आणि शिव मंदिरामध्ये जागरण करणे समाविष्ट या दिवशी आहे. प्रकाशात साजरे केल्या जाणाऱ्या बहुतेक हिंदू सणांच्या विपरीत हा शिवरात्री सण रात्री साजरा केला जातो. अशा प्रकारे हा सण विपरीत आहे. शिवरात्रीला काय वाचावे? आपण जी शिवरात्री करतो त्या दिवशी आपल्याला काय वाचायचं आहे ते पहा. ओम नमः शिवाय हा महाशिवरात्रीला जपण्याचा योग्य मंत्र आहे, कारण तो लगेचच तुमची ऊर्जा वाढवतो. ओम मंत्रांचा विश्वास आवाजाचा संदर्भ आहे, याचाच अर्थ शांती आणि प्रेम आहे. तर महाशिवरात्रीला झोपल्यास काय होईल? आपण जो रात्रभर झोपतो तर त्या दिवशी काय होईल ते पण बघा. महाशिवरात्रीला सर्व काही खेचले जात असतात. जर तुमचा पाठीचा कणा आडवा झाला तर तुमच्या प्रणालीमध्ये असंतुलन निर्माण होते. म्हणूनच संस्कृतीत महाशिवरात्रीला झोपू नये असे सांगितले आहे. जर तुम्ही जागरण जागृत राहता आणि जागरूक राहात तर तुम्हाला सर्वात जास्त फायदा होईल महाशिवरात्री दिवशीचा. शिवरात्रीची पूजा घरी कशी केली जाते याविषयी थोडक्यात सांगते. आपण महाशिवरात्रीची पूजा घरा घरातील आपल्या पिंडीला फूल, पाने आणि फळांनी परिसर सजवावा. नैवेद्य भगवान शंकराला फळे, दूध, मध आणि इतर आवडते पदार्थ अर्पण करा. तुम्ही बेलांची पाने देखील अर्पण करू शकता, जे या प्रसंगी शुभ मानले जातात. मंत्र जप, ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजयाचा मंत्र मंत्रांचा जप आपण करू शकतो या दिवशी. शिवरात्रीचं महत्त्व काय आहे? हिंदू पौराणिक कथा सांगते की महाशिवरात्री त्या दिवसाचे स्मरण करते ज्या दिवशी भगवान शिवाने तांडव सृष्टी संरक्षण आणि विनाश यांचे वैश्विक नृत्य केले. या दिवशी भगवान शिवाने पार्वतीशी विवाह केला. या रात्री भगवान शिवाचे पार्वतीचा विवाह सोहळा म्हणून सुद्धा साजरा केला जातो, जे म महिन्यातली मार्च किंवा एप्रिलमध्ये येणाऱ्या शिवरात्री, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या तिन्ही महिन्यामध्ये एक वेळेस येते, ती शिवरात्रीला केली जाते. शिवरात्री आणि महाशिवरात्री यात काय फरक आहे? हे मुख्य फरक असा आहे की महाशिवरात्री वर्षातून एकदा साजरी केली जाते, तर शिवरात्री ही मासिक साजरी केली जाते. महाशिवरात्री म्हणजेच देशभरात महाशिवरात्री उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. महाशिवरात्री दिवशी हा त्रिमुहूर्त देवांपैकी एक असल्याने शिवाला समर्पित आहे.
त्याच्यानंतर महाशिवरात्रीच्या रात्री काय होतं बघा. महाशिवरात्रीच्या रात्री काय होतं? शैव परंपरेतील एक आध्यात्मिकतेनुसार ही अशी रात्र आहे जेव्हा शिवसृष्टी संरक्षण आणि विनाशाचे स्वर्गीय नृत्य करतात. स्त्रोतांचा जप, विश्वग्रंथाचे पठण आणि भक्तांचे सूर या वैश्विक नृत्यामधील सामील होत असतो. हा सर्वत्र शिवाच्या उपासनेचा, नामस्मरणाचा हा शिवरात्री सण आहे. शिवरात्रीचा उपवास कधी सोडायचा? शिवरात्रीचा उपवास आपण दुसऱ्या दिवशी सोडू शकतो. दिवसभर उपवास करून आपल्याला शिवरात्री उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. शिवरात्रीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये? शिवरात्रीच्या दिवशी आपण शिवाची पूजा, नामस्मरण हेच करायचं आहे. आपल्याला याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच करायचं नाही. दिवसभर शिवा शिवांच्या नामस्मरणामध्ये आपल्याला तो दिवस घालवायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हा शिवरात्रीचा सण उत्सव मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरा करायचा आहे. शिवरात्रीला कोणत्या मंदिरात जायचं आहे? फक्त शिवरात्रीला महाकालेश्वर मंदिर, काशी विश्वनाथ, त्रियुगीनाथ मंदिर, स कुठलाही महादेवाचा मंदिर जो आहे तुमच्या जवळपासच्या, आपण त्या मंदिरामध्ये आपण जाऊ शकतो. अशा प्रकारे आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे, देवाचं नाम स्मरण करायचं आहे, पूजा आरती करायचं आहे आणि प्रसाद द्यायचा आहे. आज शिवरात्री ही आपल्या जे काही इच्छा असतील, तुम्ही जर शिवरात्र मनाभावातून केलात तर तुमच्या इच्छा सर्व तीन महिन्यामध्ये पूर्ण होतात. एकदम सत्य आहे हे, तुमची इच्छा पूर्ण होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. खूप छान पूजा केलेली आहे या व्हिडिओमध्ये. आम्ही प्रत्यक्ष मंदिरात जाऊन ही पूजा केलेली आहे.